कलाकारांचा बाले किल्ला, बीड जिल्हा, कलाकारांचा बाले किल्ला.
अरे हो हो गुपचूप बठा.
अरे चिरीमिरी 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 चिरीमिरी.
धूम धडाका, धूम धडाका. आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? हे लवकर सुरू करा रे.
अरे अरे गुपचूप बठा, अरे गुपचूप बठा ना रे, अरे गुपचूप बठा रे. अरे काय पोरे शेतस का डोरे शेतस रे तुम्ही? तुम्हाला बक्षीस मिळालं की झालं का रे? अजून महत्वाची बक्षीस वाटायची आहेत ना. तुम्ही जर दांगडो बंद केला नाही ना तर मी सगळी बक्षिसं कॅन्सल करून टाकेन. पाकिट अजून दिलेले नाही आहेत मी.
शामराव शामराव डराव डराव, शामराव शामराव डराव डराव, शामराव शामराव डराव डराव, शामराव शामराव डराव डराव,
डराव डराव अरे अरे तुम्ही बाई ना बोलता बाकर शेतच रे तुम्ही. हा डराव डराव. मी काय डेडो रे का बेडूक आहे का मी? अरे मजाक नका करू ना, शांत राहा ना. हा शांत. हा तर अरे हा होणार रे तर अरे होणार रे. मा वाटुले म्हणजे माननीय वाटुले राज्यस्तरीय गाव पातळीवरील एकांकिका स्पर्धा दोन हजार वीस सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे
शामराव शामराव.
अरे माझ्या बाप जन्मात मी कधी नाटकात काम नाही केलं ना रे. सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे ज्याने राजाची भूमिका केली आहे, Arun कांबळे.
कोण गेलं रे?
अरे तुम्ही दोन्ही दोन्ही काबरा आले रे.
अरे तू खाली काय
तुमच्यापैकी Arun कांबळे कोण आहे?
मी Arun आहे.
आणि मी कांबळे.
अरे असं नाही ना, पूर्ण नाव सांगा ना रे.
मी Arun कॅजन.
आणि मी पॅडी कांबळे.
तुम्हा दोघांना बी बक्षीस मिळालेलं नाहीये.
अरे
Arun कदम, अरे Arun कांबळे, कांबळे Arun कांबळे कोण आहे?
अरे काय बाजीगिरी मागाशी तू बोले राजाची भूमिका केली मी नाही, हे बघ राजा आहे ना ना मी.
ज्या
नाही नाही, राजाची भूमिका मी केली आहे, शेतकरी राजाची.
रे वासरे मी ड्रेस पण नाही कारलाय, मी पूर्ण राजा.
नाही नाही नाही
मग मी मी काय असंच आलोय काय?
ते बाजीगिरी करत रे.
अरे थांबा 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 रे थांबा रे, काहीतरी गोड झालाय वाटतं.
इला सांगा,
परीक्षकांनी कोणाला बक्षीस द्यायचं ठरवलं?
विचारा ना त्यांना, विचारा फोन करून.
विचार विचार पटकन विचार.
नाही नाही काय ते निकाल लावून चालले गेले बा.
हा
काय आहे त्यांना आहे ना फोन आला होता, त्यांना एका सिरियल मध्ये पासिंगचा रोल मिळाला होता बा. पासिंगचा रोल, हा पासिंगचा ना रे, असं जायचं फक्त.
कसला? अरे अरे याला काय अर्थ आहे? अरे तुम्ही कोणाला पण परीक्षक म्हणून आणून बसवताय राव.
अरे त्यांचे पण करिअर आहे, अरे अमिताभ बच्चन यांच्या मागे एकदा पासिंगला होते ते.
कसं पासिंग मध्ये?
असं काय करतो रे भाऊ तू?
अरे काय अहो काय साहेब, तुम्ही कोणाला पण परीक्षक म्हणून आण- आणून बसवता. आणि ते तुमचे दुसरे परीक्षक होते ते ते एकांकिका स्पर्धा चालू असताना तिकडे टॉक्टिकचे व्हिडिओ करत होते.
हा हा
त्या सेकंड लास्ट एकांकिकेला ते दुसरा ब्लॅकआउट झाला ना, तर ते असं जजिंगचं पॅड होतं, ते असं धरलं आणि त्या ब्लॅकआउट मध्ये निघून गेले. ते आयला पुढची एकांकिका पाहिलीच नाही त्यांनी. अरे का आम्ही इकडे म, एवढं मेहनत करून परफॉर्मन्स करत असतो आणि तुम्ही
हा नाही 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 ठीक आहे ठीक आहे. काय त्यांना प्रोडक्शन हाऊसचा चेक मिळणार होता. हा ते म्हणाले आताच मिळेल, नंतर मिळेल की नाही माहिती नाही. आणि तो प्रोडक्शन मॅनेजर आहे ना, तो रेल्वे स्टेशनला चेक घेऊन उभा होता. हा म्हणून काही नाही गेले ते. तुम्ही कशाला काळजी करता, आपण त्यांना फोन लावू ना.
पटकन फोन लावा,
हा फो- फोन लाव, फोन लाव, फोन लावून विचारताना.
लावतो लावतो लावतो.
पटकन लावा.
हा
फोन लावायची काही गरज नाही, मला मिळालं. तू जाऊन बस, जा जा.
अरे बछरे, तू लहान आहे, तू इकडे मोठा.
ए, ए, थांबा थांबा, प- परीक्षक खोकतायत.
पटकन लावा. हा मग नाकाला कपडे लावा, ते बाहेर जायला.
अहो ते हल्ली रिंगटोन सगळ्यांना तीच रिंगटोन असते, ते करोना व्हायरसमुळे झाले, खोकत नसतील ते.
हा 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 नाही पण ते उचलतच नाहीयेत ना.
अरे मग आता कोण ठरवणार कुणाला बक्षीस भेटलंय? मी राजा मन देऊन टाका बक्षीस.
नाही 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 नाही, हे बघ, बक्षीस मलाच मिळालं असणार.
अजिबात बघ.
त्यांनी आहे ना तरुण कांबळे असं समजून मला ते दिलं असणार. तरुण
तरुण कांबले, आरशान थोबरं बघितलंस तुझं?
हा
तरुण कांबले, देवापेक्षा फक्त दोन तासाने तू लहान आहेस.
स्वतःच बघ.
तरुण कांबले ऍक्च्युली आहे ना, त्यांनी म्हणा Arun comedy star, comedy king, थोर समाजसेवक, ऑथेंटिक मेंढा बॅ Arun कदम यांना बक्षीस दिलेलं आहे.
हा
एक सगळे लिवायचं म्हणून त्यांनी बसलेलं की Arun कांबले बुवा.
म्हणजे कॉमेडी किंग, कॉमेडी स्टार, थोर समाजसेवक, ऑथेंटिक मेंढा, हा ह्या एवढ्यासाठी चुकून त्याने कांबळे लिहिलं असं तुला म्हणायचं आहे? हा
नाही तर काय, अरे तो पासिंगचा नट, त्याला काय उरकलणार म्हणून Arun कांबले लिहिलं.
बक्षीस मला आहे, बक्षीस मला असणार आहे.
नाही नाही, हे बक्षीस माझं आहे, बक्षीस माझं आहे,
नाही, बक्षीस माझं, माझं बक्षीस आहे.
अरे नाही, था- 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 थांब थांब ना भाऊ, अं, मी एक मार्ग सांगतो भाऊ.
रंबांच बक्षीस आहे. काय झालं काय? मला सगळे मार्ग माहिती आहेत. महात्मा ज्योतिराव फुले मार्ग, तात्या टोपे मार्ग, साकली मार्ग, लिंक रोड, मला सगळे मार्ग माहिती आहेत.
आता हा साखली मार्ग कुठला आहे? अरे तसा मार्ग नाही रे भाऊ, मार्ग म्हणजे उपाय सांगतो भाऊ मी.
ज्याला मार्ग म्हणजे उपाय, कवरे फालतूगिरी करतो रे.
सांग सांग सांगा सांगा.
मार्ग वेगळा, उपाय वेगळा. मार्ग असा असतो, उपाय असा असतो.
असा उपाय पहिल्यांदाच ऐकला भाऊ मी असा उपाय. ऐकून घ्या ऐकून घे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचे जे बक्षीस मिळालंय भाऊ तुम्हाला, अं, ते तुम्ही विभागून घ्या ना बुवा, चालेल?
हा
हा मला चालेल, मला काय नाही प्रॉब्लेम.
हा
तुम्ही बोलताय तर मी पण चालून घेतो.
हा
हा हा हा हा चालेल ना. तर आता हे बक्षीस देण्यासाठी, सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचं बक्षीस देण्यासाठी आपल्या इथे ज्या प्रमुख पाहुण्या आलेल्या आहेत त्यांना आपण मंचावर आमंत्रित करूया बुवा. तर मी मंचावर आमंत्रित करतो प्रार्थना बेहरे यांना.
माझी ट्रॉफी आहे ही.
ही माझी ट्रॉफी आहे.
नाही, माझी ट्रॉफी आहे, माझी ट्रॉफी
ही माझी ट्रॉफी आहे.
अरे कुत्तू पडा रे दलिंदर सोन, ती ट्रॉफी नाहीये, तिच्या हस्ते ट्रॉफी देणार आहे. काय पोरे शेतास या. Trophy please.
ही माझी ट्रॉफी आहे.
नाही, माझी ट्रॉफी आहे, माझी.
ही माझी ट्रॉफी आहे.
गेल का थाना इकडे हो. इकडे. ती पण ट्रॉफी नाहीये, तिच्या हातात जी आहे ती आहे ट्रॉफी. कळलं का?
ऍक्च्युली आधी ज्या होत्या त्या दोन ट्रॉफ्या जाम भारी होत्या.
असा दिसू ना तुला कान पट्टा मा, जेवढा दात शेतस ना तेवढा तेवढा पडी जाते. मच्छर नाकात कुस्करीत टाकसू तुले, मच्छरासारखा मारून टाकीन तुला. ट्रॉफी एवढा तर दिसतो रे तो. बाई द्या द्या ट्रॉफी द्या. बस बस बस. हा मॅडम, अरे बापरे, भलत्या भारी असता तुम्ही. हा वा वा वा, हसून घ्या, हा काही हरकत नाही.
नाही,
तर ही मॅडमला वाद झालाय वाटतं हसण्याचा.
कधीपासून चालू आहे?
बहुतेक बहुतेक मॅडम जामच हसायला आली मॅडम.
हा हा ही सर्वोत्कृष्ट अभिनेत्याची ट्रॉफी तुम्ही द्या यांना, पण त्याआधी दोन शब्द बोला बुवा, मार्गदर्शन करा सगळ्यांना. हा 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 प्लीज प्लीज.
प्लीज प्लीज
हा मॅडम.
आज इथे येऊन खूप बरं वाटलं. तुम्ही खरंच म्हणजे तुम्ही ह्या ह्याच्यात खरंच अजिंक्य ठरला.
हा
thank you.
म्हणजे मला खरंच असं वाटतं हे भूषणावं आहे तुमचं काम. इथे जे काय केलंय ते भूषणावं आहे. म्हणजे हीच प्रार्थना जी केली होती ना तुम्ही, ही प्रार्थना ही श्री गणेश यांनी स्वीकारली हो ना?
हा
त्यामुळे खरंच अजिंक्य आहात तुम्ही. म्हणजे काय कौतुक करू, तुम्ही खरंच अजिंक्य आहात, अजिंक्यच आहात तुम्ही खरंच, म्हणजे अजिंक्य आहात, अजिंक्य.
हो हो मॅडम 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 तुम्ही अजिंक्यच्या प्रमोशनला आलात माहितीये, ते जे मागे दोन बसलेले आहेत ना त्यांची पण नावं घेऊन टाका ना आता.
हा, ते अकादिर आणि ते नीरज सर,
असं का
अहो नाही,
प्रोड्युसर.
असं का? नाही मस्करी करत होतो मी. द्या बा ट्रॉफी द्या या. हा अरे बापरे, नक्की पहा बरं का, मी पण करून टाकलं.
नाही पण अजिंक्य नक्की पाहायला विसरू नका.
अजिंक्य पहा. हा द्या आता ट्रॉफी द्या.
<laughs> Thank you.
हा धन्यवाद मॅडम. हा झालं झालं बघा तुम्ही.
झालं माझं काम, जाऊ मी.
हा
Thank you.
हो thank you thank you.
हा
अरे पण आता ही ही एकच ट्रॉफी आहे.
Ajinkya.
नाही नाही, पण ही सर्वोत्कृष्ट अभिनेत्याची ट्रॉफी आहे, वाटत नाही हो.
हा जसा अभिनयाचा दर्जा तशी ट्रॉफी. कळलं का?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं ऐकायला मिळतं मला.
नाही घे तू, घे तू.
अहो पण ही एकच ट्रॉफी आहे, ही नेणार कोण?
कोण नेणार म्हणजे ऑब्विसली मीच नेणार.
ऑब्विसली तू नेणार आहे. ऑब्विसली वगैरे काय नाही, ट्रॉफी मी नेणार आहे,
नाही नाही, ट्रॉफी माझी आहे.
ऐका ऐका,
ही ट्रॉफी
ट्रॉफी मी नेणार, मी
अरे ऐका ना रे,
माझी फालतूगिरी करत
मी
अरे ऐका ना रे.
नाही. त्याने सांगितलं ट्रॉफी कोणाची.
हा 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 सांगतो ना, एक वर्ष ट्रॉफी तू ठेव, एक वर्ष तू ठेव. ए?
म्हणजे हा ही ट्रॉफी आता घेऊन जाणार आणि त्या वर्षभरात माझ्याकडे कोण पाहुणे आले आणि त्यांना कळलं की मला बक्षीस मिळाले, ट्रॉफी कुठे विचारलं तर काय सांगणार मी?
हा हा
माझी इज्जत जाणार ना. याला करताय.
ठीक आहे ठीक आहे, पहिलं वर्ष तू ठेव, नंतर तू ठेव रे भाऊ.
हा द्या.
कवा रे मना पाहुणे नाही आहेत रे, माझी भावकी कंदालकर भावकी आहे, ती जर घरी आईली तर बोलती करू अरे ट्रॉफी नाही, मग काय करायचं मी?
हम्म. हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. सहा महिने ट्रॉफी तू ठेव, सहा महिने तू ठेव.
म्हणजे आता परत हा ट्रॉफी घेऊन जाणार.
हा
हा, आणि म्हणजे त्या सहा महिन्यात माझ्याकडे परत पाहुणे आले आणि त्यांनी विचारलं ट्रॉफी कुठे आहे, तर माझी इज्जत जाणार ना. याला काय अर्थ आहे?
मग ठीक आहे ठीक आहे, एक दिवस तू ठेव, एक दिवस तू ठेव.
नाही ना, असं कसं? म्हणजे ज्या दिवशी ह्याच्याकडे ट्रॉफी आहे त्या दिवशीच माझ्याकडे पाहुणे आले आणि त्यांनी मला विचारलं तर माझी इज्जत जाणार ना परत.
हम्म ठीक आहे.
मग
सकाळी आठ ते दुपारी दोन पर्यंत ट्रॉफी तू ठेव, दुपारी दोन ते रात्री आठ पर्यंत तू ठेव, रात्री मी ठेवतो, सकाळी मी परत यांना देतो ट्रॉफी.
नाही, माझ्याकडचे पाहुणे बरोबर आठ ते दोन मध्येच आले माझ्याकडे, तर मग काय प्रॉब्लेम होणार ना?
तुझ्या पाहुण्यांना बोलती चरबी आहे रे. हा, जेव्हा तुझ्या घरी ट्रॉफी नसते तेव्हाच का पैसे असतात त्यांना? आणि काय पाहुणे काय फक्त ट्रॉफी बघायला येतात काय? ताजमहल आहे का? अरे करा ना रे ऍडजस्ट, सोमवारी तू ठेव, मंगळवारी तू ठेव बा.
अरे काय फालतूगिरी आहे, आवरी पण अक्कल नाही.
काय झालं?
मी नाही राहतो महाबलेश्वरला न यो राहतो डोंबिवलीला.
हा हम्म
मी सकाळी तिकडून निघणार, याच्याकडे संध्याकाळी घरी पोहोचणार, त्याला ही ट्रॉफी देणार, उद्या सकाळी परत घेऊन जाणार.
हम्म
वासारे आवराचं काम आहे मला.
वा वा वा.
ट्रॉफी घ्यायची नाही जायचं.
नाही नाही बरोबर आहे, बरोबर.
अरे कोण आहे मी?
कोण?
महाबलेश्वरचा स्टार आहे मी, नी राजा.
हो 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 किंग आहे बा तू महाबळेश्वरचा. तर मी नवीन ट्रॉफी बनवून घेतो, पण आजच्या दिवस ऍडजस्ट करा बा, एक दिवस एक दिवस
हा
नाही, पण आज संध्याकाळीच माझ्याकडे पाहुणे आले तर परत प्रॉब्लेम होणार ना माझा.
ट्रॉफी. तू मला फोन कर, तुझ्या पाहुण्यांना असाच चपालून काढतो ना, त्यांच्या डोळेच काढून घेतो, त्यांना ट्रॉफी दिसणार नाही.
आणि
अरे घ्या रे, घ्या रे ट्रॉफी कोणीतरी घ्या रे. हा, घ्या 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 घ्या.
ट्रॉफी मी मी घेऊन जाणार, ट्रॉफी
हा, हा, अरे अरे एकाने
नाही नाही ट्रॉफी मी
ट्रॉफी मी घेऊन जाणार,
घ्या रे, अरे एकाने घ्या.
ए ट्रॉफी मी नाही.
ट्रॉफी मी.
ट्रॉफी तोडून टाकली तुम्ही.
माझ्याकडे मावा आला फक्त.
वसरे तुझ्याकडे मावा तरी आईलाय, माझ्याकडे टुल्ले आईलाय. अरे वसऱ्या तू दिवसभर मावा तरी मलशील, या टुल्याचा करू काय रे? काय करायचं टुल्याच मिनी? सांग ना, काय करू? म्हणा तू मावाचा तुकडा द्या.
मी नाही माझा मावा देणार, माझा मावा मी नाही देणार.
थोडा मावाचा तुकडा. थोडा.
बक्षीस माझा आहे, पहिला सांगतो.
अरे थांब अरे, अरे अरे माझं काय झालं?
बक्षीस माझा आहे, माझं बक्षीस आहे. माझा बक्षीस.